नमस्कार मित्रांनो, central silk board भरती दोन हजार चोवीस निघाले. केंद्रीय रेशीम मंडळात एकशे बावीस जागांसाठी भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये आपल्याला सायंटिस्ट बी या पदासाठी एकशे बावीस जागा भरायच्या आहेत. त्यामध्ये आपले पदव्युत्तर पदवी सायन्स किंवा ॲग्रिकल्चरल सायन्समध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यामध्ये वयाची अट आहे ती पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पस्तीस वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकताय. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी कास्टसाठी तीन वर्षांची सूट आहे. त्यानंतर याच्यासाठी जी फॉर्म फी आहे ती फॉर्म फी जनरल कास्टसाठी आणि ओबीसी आणि ईडब्ल्यू एससाठी एक हजार रुपये आणि S C S T person with disability आणि महिला यांच्यासाठी ही फी म्हणजे फ्रीमध्ये असणार आहे हा फॉर्म. यासाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. त्यानंतर याच्यासाठी जो पगार देणार आहे ते आपल्याला छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आणि इतर केंद्र सरकारचे सगळे भत्ते आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. यामध्ये ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्यामध्ये अर्ज सुरू झालेली तारीख आहे तेवीस ऑगस्ट, म्हणजे तीन दिवसापूर्वी हा अर्ज सुरू झाला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. कारण याच्यासाठीची जी जाहिरात आहे ही जाहिरातमध्ये तुम्हाला इथं पी डी एफ दिली आहे. जाहिरात पाहावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ही पी डी एफ ओपन करून वाच याच्यामध्ये माहिती वाचू शकता. यामध्ये पेपर पॅटर्न, कोणत्या कास्टसाठी किती असणार आहे जागा, परत पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी किती असणार आहेत, कोणत्या प्रकारची डिसेबिलिटी आहे, त्यानंतर ह्याची सिलेक्शनची प्रोसेस काय आहे, तुम्ही अर्ज कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर अर्ज करायचा असेल डायरेक्ट तर इथं अर्ज करावरती क्लिक करा आणि इथं तुम्ही अर्ज करू शकताय. तुमचा अर्ज इथं जाऊन जमा करू शकताय. ही सगळी माहिती भरायची दिलेली तुम्हाला आणि त्यानंतर इथं प्रिव्ह्यू बघ करून एकदा तुम्हाला तुम्हाला हे अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर अधिकृत वेबसाईट आहे ह्याची, ती इथं अशी आहे. या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला बाकीची माहिती घेता येतील. सेंट्रल सिल्क बोर्डची ही अधिकृत वेबसाईट असणार आहे. यामध्ये त्यानंतर आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर इथं जॉईन व्हा या बटनावर क्लिक करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. कारण आपण याच्यामध्ये बघितलं तसं खाली जो ग्राफ दिसतोय की सबस्क्राईब न केलेली लोक एवढे आहेत, एवढी लोक सबस्क्राईब करून व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब न केलेल्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच या भरती संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये.